अनैतिक संबंधातून पतीने पत्नीला विष पाजून मारल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. अनैतिक संबंधास विरोध केल्याने पतीने पत्नीला विष पाजून तिचा खून करून नेपाळला पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या बापू दातीर याला अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदे पोलिसांनी पारनेर तालुक्यातील सुपा येथे डोंगरात पाठलाग करून पकडलं. मृत संगीता दातीर यांनी पती बापू दातीर याला बाहेरील महिलेशी संबंध ठेवू नयेत असं समजावून सांगितलं होतं आणि याच गोष्टीचा राग मनात ठेवून आरोपीने तिला मारहाण करीत विषारी औषध पाजलं होतं. गंभीर अवस्थेत असलेल्या संगीतास तातडीने जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं मात्र दाखल करण्यात आलं होतं मात्र उपचारादरम्यान संगीता दातीरचा मृत्यू झाला. या प्रकरणी श्रीगोंदे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर निकम हे तपास करत होते. गोपनीय बातमीदाराकडून आरोपीचा शोध घेतला असता आरोपी सुपा परिसरातील डोंगरात पाठलाग करून आरोपी हा नेपाळ येथे पळून जाण्याच्या तयारीत होता. मात्र या आरोपीला पकडण्यात श्रीगोंदे पोलिसांना मोठं यश मिळालंय. Bureau report, news today twenty four, Shrigonda, Ahmednagar.